हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभाज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण हे बिर्याणी, बोंबील बिर्याणी. तर त्यासाठी आपण घेतलं आहे बोंबील. मी घेतल्यात पाव किलो तांदूळ घेतल्यात. हे पाव किलो तांदूळ मी पाण्यात टाकून ठेवल्यात आणि हे बोंबील हे साफ करून ऐंशी ग्रॅम भरलेले एवढेच होते. शंभर ग्रॅम टाकायला पाहिजे होतं पण ऐंशी ग्रॅम आहे. हे बोंबील आता आपण नंतर साफ, मी आता पहिला कांदा चिरून घेते आणि टोमॅटो को टोमॅटो किसून घेणार आहे. तर मी कांदा हे चिरून घेते. कांदा चिरून घेतलाय. आता हे टोमॅटो मी असा किसून घेणार आहे. दोन टोमॅटो, दोन कांदे चिरले आणि हे दोन टोमॅटो असे किसून घेते, पेस्ट करून घेते. दोन टोमॅटोची पेस्ट करूया. टोमॅटो आपला किसून झालेला आहे आणि कांदा पण चिरून झालेला आहे. आता मी बोंबील गरम पाण्यात टाकून घेते. बोंबील नेहमी गरम पाण्यातच वापर करायचा. हे गरम पाणी मी तापून घेतलेलं होतं आधी, त्यामुळे हे गरम पाण्यातलं आपण गरम पाण्यामध्ये हे बेसन पीठ टाकून दे, सॉरी बाजरीचं पीठ टाकून घेतलं मी गरम पाण्यामध्ये. हे गरम पाणी आधीच केलेलं होतं मी आणि त्याच्यात हे बोंबील टाकून घ्यायचं. बाजरीच्या पिठामुळं बोंबलाचा खराब वास असतो ते निघून जातो. आणि आता हे चांगलं मी दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे. हे एक मिनटं असंच पाण्यात ठेवणार आहे. हे आता पहा बोंबील कसे दिसतात. आणि आता मी साफ केल्यावर दोन तीन पाण्याने आता मी हे धुवून घेते. हे बाजूला घेते, दोन तीन पाण्याने मी धुवून घेते. आता हे पहा अजून गरम आहे, याच्या वाफा निघत्यात. आणि हे आता असं थोडंसं पाण्याचं गार पाणी थोडंसं हातावर घ्यायचं, भाजावं नाही म्हणून, आणि असं चांगलं चोळून घ्यायचं. आता हे चांगलं मी चोळून घेतलं. हे पहा आता कसं पाणी निघाले. आता फक्त दोन तीन पाण्याने परत धुवायचं. मी धुवून घेते आता दोन तीन. आता बोंबील धुवून झाले, त्याच्यात आपण आता हळद टाकून घेऊ. हळद टाकली, नंतर थोडा बिर्याणी मसाला थोडासा टाकून घेतला, धनाची पावडर थोडी टाकून घेतली आपण. आणि आता याच्यात आलं लसूण टाकून घ्यायचं. आलं लसूण टाकले. आता थोडीशी मिरची पावडर टाकायची आपल्याला, थोडी कोथिंबीर घालून घेऊ.
आणि असं मिक्स करू. जिरा पावडर घालून घेतलं मी. आता मीठ घालून घ्यायचं. एक चमचा मीठ घालून घेतलं मी. आता आपण गॅस पेटवू आणि कढई तापाय ठेवू. तेल टाकलेलं आहे मी कढईत. आता हे तेल टाकून ठेवलेलं आहे. बाजूला तेल तापत ठेवलं होतं मी. हे आता का कांदा आपण याच्यात टाकून घेऊया. पहिलं एकच तमालपत्र टाकायचं, एक विलायची, चार पाच मिऱ्या, तीन लवंगा, दोन दालचिनीचे तुकडे, हिरवी विलायची आणि मसाला विलायची टाकली. हे एवढं टाकून घेतले आपण याच्यामध्ये. आणि आता आपण कांदा टाकूया. चांगलं मिक्स करायचं आता असं. कांदा परतून घेतला. कांद्यात आता पेस्ट घालून घ्यायची टोमॅटोची, किसून घेतलेली आहे आपण पेस्ट. ते आता शिजून घेऊ चांगलं. आपला कांदा आता चांगला परतून झालेला आहे. आता हे मिक्स केलेलं आपण सगळं साहित्य लावून घेतलेलं ह्याच्यात हे बोंबील आपण आता असे टाकून घेऊ. आणि आता पाच दहा मिनटं आपण ते शिजून घेऊ. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. याच्यातच बोंबीलला मसाला लावून घेतलेलं होतं, त्याच्यातच मी पाणी टाकून हे मसाला याच्यात हलवून घेतलं सगळा भांड्यात. आणि आता हे वाफेवर आपण शिजाय ठेवू. पाच मिनिटांनी ते पाणी आपण त्याच्यात चांगलं गरम झालं का त्याच्यात घालून घेऊ बोंबीलमध्ये. आता एक वाफ बोंबीलला बसली. आता आपण चांगलं हे हलवून घेऊ. आता थोडंसं आपण गरम पाणी याच्यात झाकणातलं झालेलं तेवढं टाकून घेऊ. याच्यात थोडी घरी केलेला ह्यो गरम मसाला मी टाकून घेते. हे घरचा गरम मसाला तयार केलेला आहे. याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊ आपण. आता याच्यात आपली एवढी भाजी शिजून घेऊ. दही असतं तर पाणी सुटलं असतं, पण शक्यतो म्हणतात फिशला आहे ना दही नाही घालावं, म्हणून मी दही घातलं नाही. ज्याला पाहिजे असेल घालत असेल कोणी तर त्यांनी घालून घ्या. आम्ही फिशला दही वापरत नाही म्हणून मी नाही टाकलं. आता ही वाफेवर दहा मिनटात शिजून जाईन बोंबील. आपली बोंबील शिजत का आपण पाहू.
आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं वरचं झाकणावरचं गरम. आता बोंबील शिजल्यात का पाहून घेऊ आपण. या का बोंबील शिजल्यात, तुकडे होतात त्याच्यामध्ये. गरम आहे, चांगले शिजल्यात बोंबील. आता हे खाली उतरून घेऊ आपण बोंबीलचं. आणि बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते पातेलं आपण गॅस बंद करू. हे इकडं घेऊ गॅसवर. आणि याच्यात सगळे लवंग, मिरी, दालचिनी, शहाजिरं, तमालपत्र, चक्रफूल हे सगळं आपण याच्यात टाकून घेऊ. याच्यात मी पहिलं थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तर आपण अजून थोडं मीठ टाकून घेऊ. पहिला मी एक चमचा टाकलेलं होतं. आता याला चांगली उकळी आली. आता आपण या अर्धा तास भिजवलेले तांदूळ याच्यात घालून घेऊ आणि आता याला उकळून घेऊ चांगलं. याच्यात थोडं आपण तूप घालून घेऊ, मग मोकळं होईल भात. पाण्याला आता चांगली खळखळ उकळते भात, राईस आपला. आता आपला भात तयार झालाय. नव्वद टक्के भात शिजवलाय आपण. भात आता आपण हे गॅस बंद करते आणि हे भात आता आपण असा गाळून घेऊ पाणी भातातलं. हे बोंबील आपण काढून घेऊ एका ताटामध्ये, बाजूला ठेवू. याच्यात थोडंसं आपण खाली राईस टाकून घेऊ. भात कमीच आहे त्यामुळे छोट्याच भांड्यात करते. पाव किलोचीच आहे आपली बिर्याणी. आता याच्यावर मी सगळे बोंबील, आता माझ्याकडं पुदिना नाही त्यामुळं पुदिना नाही नसल्यामुळं, आणि ज्याला पाहिजे त्याने कांदा पण तळलेला याच्यावर टाका, थर द्यायचा असेल तर कांदा पण टाकू शकता. आता माझ्याकडं पुदिना नाही म्हणून मी कोथिंबीर फक्त वापरते. अजून थोडासा भात घालून घेते मी. अजून एकदा थर देते याचा आणि अजून एकदा आणि असं सर पांगून देऊ. मी थोडंसं अगदी गरम मसाला वरून थोडासा भरभरते एका थराला, जास्त तिखट पण नको व्हायला, थोडीशी. आणि कोथिंबीर टाकून घेतली. राहिलेला राईस आपण सर्व टाकून दिला. आता तवा आता मी तापत ठेवलेला होता, आपण त्याच्यावर थर दिलेली बिर्याणी ठेवू. आणि थोडीशी स्वादसाठी मी विलायची टाकते. कलर नाही आहे, कोणी कलर टाकू शकता, मी कलर शक्यतो कमीच वापरते. आणि केसर घालू शकता तुम्ही. आणि थोडीशी मी आता गरम मसाला भरभरून घेते वरती, घरचा आहे केलेला, जास्त तिखटवाला नाही आहे, कमी तिखटवाला आहे. आणि आता थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. पुदिना नाही आहे त्यामुळं पुदिना मिळालाच नाही मला. आणि हे मी आता बदामाचे असे थर देऊ शकते, कोणी देऊ वरतून डेकोरेशनसाठी. आणि थोडे काजू पण लावून घेणार आहे, काजू पण टाकून घेते मी थोडेसे. तवा पण आता भरपूर तापलेला आहे खालचा. आणि आता मी हे दहा मिनटं अशी झाकून ठेवते. गॅस जरा बारीक करते, मीडियम गॅसवर पॅक ठेवते आता झाकून. आणि आता एक वाफ देते. याच्यावरती थोडं वजन ठेवते. पीठ पण तुम्ही लावू शकता दम बिर्याणीसारखा. मी याच्यावर ठेवलेले वजन काढून घेतले. मी एक विसरले, थोडंसं मला तूप टाकून घ्यायचं होतं, तूप टाकायचं विसरले, त्यामुळे मी पुन्हा झाकण काढले आणि तूप टाकून घेते आता. तूप टाकले त्यामुळं आता मी उलटं झाकण ठेवून घेतले. याच्यावर बसते का झाकण चेंज करते मी जरा, वाफ नाही गेली पाहिजे त्याची, वाफ जाते थोडीशी. आता मी पुन्हा वजन ठेवून देते आणि दहा मिनटं ठेवते.
आता आपण हे काढून घेऊ. आपली बिर्याणी चांगली ती ताटात वाढून घेऊ बिर्याणी. आता आपण बिर्याणी सर्व करू. कशी वाटली आपली बिर्याणी करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thank you.